अलीकडच्या काळात युरोपीय महासंघामधील सदस्य राष्ट्रांमध्ये दूरगामी स्वरूपाचे परिणाम घडतील अशा प्रकारच्या अनेक घटना घडत असल्याचं सातत्यानं अनुभवाला येत आहे. पोलंडमध्ये राष्ट्राध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीच्या निकालातूनही नेमकं हेच स्पष्ट झालंय. या निवडणुकीतील अटीतटीच्या लढतीत प्रखर राष्ट्रवादी विचारांचे इतिहासकार कॅरोल नॉरोकी हे विजयी झाले आहेत. ह्यावेळीही पोलंडमध्ये पंतप्रधान आणि राष्ट्राध्यक्ष यांच्या राजकीय विचारसरणीत अगदी टोकाचंच अंतर असल्यामुळे पोलंडच्या राजकीय वर्तुळात हा निकाल निश्चितच चर्चेचा विषय ठरलाय. त्यातही यावेळच्या निवडणुकीत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका महत्त्वाची ठरली असल्यामुळे हा निकाल आंतरराष्ट्रीय स्तरावरही विशेषत्वानं चर्चेचा विषय ठरलाय. ट्रम्प यांनी या निवडणुकीपूर्वीच नॉरोकी यांना आपला पाठिंबा घोषित केलेला होता. त्यामुळे पोलंडच्या राजकीय धोरणांमध्ये ट्रम्प यांची भूमिका कशी असेल हाही मुद्दा आता नव्यानं चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. पोलंड आणि युरोपीय महासंघ यांच्यातील संबंध हे आगामी कालखंडात नेमके कसे राहतील याबाबतही आता कमालीची औत्सुक्याची भावना सर्वांच्या मनात, विशेषतः अभ्यासकांच्या मनात निर्माण झालेली आहे. पोलंडमध्ये राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या पहिल्या फेरीमध्ये जर कोणत्याही उमेदवाराला किमान पन्नास टक्के इतकी मतं मिळाली नाहीत तर मग मतदानाची दुसरी फेरी तिथे घेण्यात येते. त्यानुसार अठरा मे रोजी मतदानाची पहिली फेरी पोलंडमध्ये पार पडली होती. त्या फेरीत अनेक उमेदवार रिंगणात उतरलेले होते. पहिल्या फेरीत वॉर्साचे महापौर राफल ट्राझास्कोस्की यांना तीस टक्क्यांपेक्षा थोडी अधिक आणि कॅरोल नॉरोकी यांना एकोणतीस टक्क्यांपेक्षा थोडे अधिक अशी मतं मिळाली होती. मात्र पोलंडच्या घटनात्मक तरतुदीनुसार, संवैधानिक तरतुदीनुसार कोणत्याही एका उमेदवाराला अपेक्षित असलेली किमान पन्नास टक्के इतकी मतं मिळालेली नसल्यामुळे एक जून रोजी मतदानाची दुसरी फेरी घेण्यात आली होती. दुसरी फेरी एक जून रोजी पार पडली होती. त्यामध्ये कॅरोल नॉरोकी यांना पन्नास पॉईंट एकोणनव्वद टक्के आणि त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी उमेदवार राफल ट्राझास्कोवस्की यांना एकोणपन्नास पॉईंट अकरा टक्के इतके मतं मिळाली आहेत.
या निवडणुकीच्या दुसऱ्या फेरीत उदारमतवादी विचारसरणीचे म्हणून ओळखले जाणारे वॉर्साचे महापौर आणि युरोपीय महासंघाचे कट्टर समर्थक असलेले, युरोपियन युनियनचे समर्थक असलेले राफल ट्राझास्कोस्की यांच्या विरोधात रूढीवादी आणि पुराणमतवादी म्हणून ओळखले जाणारे इतिहासकार असलेले, राष्ट्रवादी विचारांचे म्हणून इतिहासकार म्हणून ओळखले जाणारे कॅरोल नॉरोकी यांच्यात अगदी जोरदार लढत झाली, अटीतटीची लढत झाली. विशेष म्हणजे नॉरोकी यांनी अपक्ष उमेदवार म्हणून ही लढव निवडणूक यावेळी लढवली होती. मात्र नॉरोकी हे अगदी उघडपणे उजव्या विचारसरणीचेच असल्यामुळे त्यांना उजव्या विचारसरणीच्या लॉ अँड जस्टिस पार्टी या राजकीय पक्षांचा पक्षाचा आणि अर्थातच याच विचारसरणीच्या त्यांच्या मतदारांचा अगदी जोरदार पाठिंबा मिळालाय, त्यांचं समर्थन मिळालंय हे अनुभवाला आलंय. पोलंडमधील प्रामुख्याने अठरा ते एकोणचाळीस वर्ष या वयोगटातल्या युवा मतदारांचा नॉरोकी यांना सर्वाधिक पाठिंबा मिळालेला असल्याचं आता दिसून आलंय. म्हणजे युवा मतदार हे नॉरोकी यांच्या मागे ठामपणे उभे राहिले असं म्हणता येईल. पोलंडच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेल्या कॅरोल नॉरोकी यांची पार्श्वभूमी हे लक्षात घेण्यासारखी आहे. खरं तर नॉरोकी यांना प्रत्यक्ष म्हणजे सक्रिय राजकारणाचा कोणताही पूर्वानुभव नाही हे लक्षात घेण्यासारखं आहे. मात्र त्यांनी आपला संपूर्ण प्रचार हा प्रखर राष्ट्रभक्ती, पारंपरिक स्वरूपाचे कॅथोलिक मूल्ये आणि युरोपीय महासंघ आणि जर्मनीसारखे मोठे युरोपीय देश यांच्यापासून पोलंडच्या स्वायत्ततेचं संरक्षण करणं याच प्रमुख मुद्द्यांभोवती आपला प्रचार केंद्रित केला होता आणि त्यांना त्याचा प्रचंड राजकीय लाभ झालाय हे निवडणुकीच्या निकालावरनं चांगलंच अनुभवाला आलंय, प्रकर्षानं अनुभवाला आलंय. नॉरोकी हे केवळ बेचाळीस वर्षांचे गृहस्थ आहेत. पोलंडमधील राष्ट्रीय स्मृती स्मारकात एक इतिहासकार या नात्यानं त्यांनी दुसऱ्या महायुद्धात आणि सोव्हिएट रशियाच्या काळात म्हणजे तत्कालीन यू एस एस आरच्या काळात पोलिश लोकांविरुद्ध झालेल्या अत्याचारांच्या विरुद्ध अत्यंत प्रखर शब्दात, प्रखर शैलीमध्ये लेखन केलेलं आहे. एक पुराणमतवादी इतिहासकार आणि प्रखर राष्ट्रवादी नेते अशी नॉरोकी यांची प्रतिमा पोलंडमध्ये असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे एक मित्र म्हणूनही त्यांना पोलंडमध्ये ओळखलं जातं. नॉरोकी यांनी प्रचार मोहिमेत शूटिंग रेंज आणि बॉक्सिंग रिंग्समधील स्वतःचे वेगळे वेगळे व्हिडिओ पोस्ट करून एक कठोर व्यक्तिमत्व अशी स्वतःची प्रतिमा नक्कीच निर्माण केली होती. त्याचाही त्यांना लाभ झाला आणि म्हणून युवा मतदार त्यांच्या मागे ठाम उभे राहिले असंही म्हणता येईल. मुळात पोलंड आणि अमेरिका यांचे संबंध हे आधीपासून तसेच चांगले आहेत.
सध्या अमेरिकेचे दहा हजार सैनिक हे पोलंडमध्ये तैनात आहेत. मात्र तरीही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की पोलंडचे पंतप्रधान टस्क आणि त्यांचे सहकारी नेते हे ट्रम्प यांच्या धोरणांचे प्रखर टीकाकार आहेत. ही गंमत आहे आणि हे राजकीय विशेषता तिथली लक्षात घेण्यासारखी आहे. अर्थात नॉरोकी यांच्या मनात मात्र ट्रम्प यांच्या विचारांचं आणि त्याचबरोबर मेक अमेरिका ग्रेट अगेन या त्यांच्या धोरणाबाबतचं कमालीचं आकर्षण कधीच लपून राहिलेलं नाहीये. साहजिकच त्यांच्या विजयानंतर पोलंड आणि अमेरिकेतील संबंध हे आता अधिक दृढ होतील असं ठामपणे अनेकांकडून मानलं जात आहे. साधारणपणे महिन्याभरापूर्वीच ट्रम्प यांनी नॉरोकी यांचं व्हाईट हाऊसमध्ये विशेष आदरातिथ्य करून ते आपल्या पसंतीचे उमेदवार असल्याचा संदेश पोलंडच्या मतदारांना नक्कीच दिला होता. अगदी काहीही आडपडदा न ठेवता त्यांनी तो संदेश दिला होता आणि त्यामुळे आता नॉरोकी यांच्या निवडीनंतर पोलंडच्या राजकारणावर ट्रम्प यांचा काहीसा प्रभाव राहील का असा नवीन मुद्दा निश्चितच समोर आलेला आहे. नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष म्हणून झालेल्या नॉरोकी यांच्या विजयानंतर पोलंडच्या राजकीय वर्तुळात लगेचच ताबडतोब या निकालानंतर काही राजकीय घडामोडी घडणं हे अगदीच अटळ मानलं पाहिजे, तसं घडलंही आहे. यासाठी पोलंडच्या लोकशाही राज्य व्यवस्थेचं एक वैशिष्ट्य लक्षात घ्यावं लागेल. पोलंडमधील राज राज्य व्यवस्थेमध्ये म्हणजे तिथल्या राज्यकारभाराच्या व्यवस्थेमध्ये पंतप्रधान आणि संसद यांना सर्वाधिक अधिकार आहेत आणि राष्ट्राध्यक्षांची निवड ही थेट मतदारांमधून तिथे केली जाते. पोलंडच्या राज्यघटनेतील तरतुदीनुसार म्हणजे संवैधानिक तरतुदीनुसार पोलंडचे राष्ट्राध्यक्ष हे एका अर्थाने तसं केवळ नामधारी मानले जातात. मात्र तरीही संसदेनं तयार केलेल्या कायद्यांना रीतसर मंजुरी देणे, औपचारिक मंजुरी देणे, देशाचं परराष्ट्र विषयक धोरण निश्चित करणं, ठरवणं आणि विविध देशांमधील पोलंडच्या राजदूतांची नेमणूक करणं असे काही महत्त्वपूर्ण अधिकार पोलंडच्या राष्ट्राध्यक्षांना असतात हेही लक्षात घ्यावं लागतं. त्यातही संसदेनं मंजूर केलेल्या एखाद्या विधेयकाला कायद्याचं स्वरूप देताना राष्ट्राध्यक्षांनी अडवणुकीचं धोरण जर अवलंबलं तर संसद तीन पंचमांश एवढ्या बहुमताद्वारे संबंधित कायदा रीतसर संमत करून घेऊ शकते, अशी तरतूद पोलंडच्या राज्यघटनेत समाविष्ट आहे. खरं तर देशहितासाठी विरोधी राजकीय विचारांचे सदस्यही एकत्र यावेत किंवा येतील अशी अपेक्षा पूर्वी बाळगली जात असे.
परंतु सद्यस्थितीत मात्र जगातल्या अन्य लोकशाही देशांप्रमाणेच पोलंडमध्ये सुद्धा सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षांचे सामान्यपणे राजकीय एकमत होत नाही असाच निदान अलीकडच्या काळातला तरी अनुभव निश्चित आहे. मावळते राष्ट्राध्यक्ष आंद्रेई डुडा हे उजव्या विचारसरणीच्या पी I S या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असून त्यांचा कार्यकाळ या वर्षी म्हणजे सन दोन हजार पंचवीस मध्ये सहा ऑगस्ट रोजी पूर्ण होत आहे. म्हणजे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ते कार्यमुक्त होतील. पोलंडमध्ये कोणत्याही राष्ट्राध्यक्षाला जास्तीत जास्त अधिकाधिक केवळ दोनच कार्यकाळांसाठी म्हणजे दोन टर्मसाठी म्हणजेच दहा वर्षांसाठी पोलंडच्या राष्ट्राध्यक्षपदी राहता येतं. त्यामुळेच डुडा यांनी यावेळी नॉरोकी यांना पसंती देऊन आपली म्हणजे आपल्या वतीनं उमेदवारी राष्ट्राध्यक्षपदासाठी दिली होती. उजव्या विचारसरणीच्या पी I S या रूढीवादी पक्षाकडे सन दोन हजार पंधरा ते सन दोन हजार तेवीस या कालावधीत पोलंडच्या सत्तेची सर्व सूत्र एकवटलेली होती. त्या कालखंडात पोलंडमध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडून आलं होतं. मुळातच पोलंड हा युरोपमधील कॅथलिक देशांमधील सर्वाधिक कर्मठ देशांपैकी एक देश म्हणून अगदी उघडपणे ओळखला जातो. गर्भपात आणि समलैंगिक विवाहांना विरोध हे मुद्दे नेहमीच तिथल्या राजकारणात अत्यंत महत्वाचे ठरत असतात. त्याखेरीज शरणार्थींना पोलंडमध्ये आश्रय देणं आणि महागाई, बेरोजगारी, रशिया युक्रेन युद्ध हे देखील अलीकडच्या काळात पोलंडच्या राजकारणात आणि निवडणुकीच्या रिंगणात महत्वाचे मुद्दे ठरलेत असं सातत्यानं अनुभवाला आलंय. अर्थात यातील अनेक गोष्टी या राष्ट्राध्यक्षांच्या प्रत्यक्ष अधिकार कक्षेत येत नाहीत, मात्र तरीही यावेळच्या निवडणुकीत पोलंडमध्ये याबाबत म्हणजे या वरच्या मुद्द्यांबाबत फार मोठ्या प्रमाणावर मतदारांमध्ये ध्रुवीकरण घडून आलं असल्याचं प्रकर्षानं अनुभवाला आलंय. अनेक बाबतीत पोलंड हा युरोपीय महासंघातील एक महत्वाचा देश आधीपासूनच ठरलेला आहे. नजीकच्या भविष्यात पोलंड हा जर्मनीची जागा घेऊ शकेल असं मत अनेक अभ्यासकांनी आतापर्यंत व्यक्त केलेलं आहे. सद्यस्थितीत पोलंडकडे इटली, जर्मनी किंवा फ्रान्सपेक्षा सुद्धा अधिक प्रमाणातलं सैन्य असून पोलंडची अर्थव्यवस्था ही देखील वेगानं, झपाट्यानं विकसित होत चालली. यापूर्वी पोलंडमधील राहणीमानाचा दर्जा म्हणजे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हा राहणीमानाचा दर्जा युरोपच्या राहणीमानाच्या दर्जाच्या पन्नास टक्के इतकाच होता. मात्र नोंद घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की आता हाच राहणीमानाचा दर्जा पोलंडमध्ये पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत वाढलेला आहे. क्रयशक्तीचा विचार करता आज पोलंड हा या बाबतीत जपानपेक्षाही खूप पुढे आलेला देश आहे. विद्यमान पंतप्रधान डोनाल्ड टस्क हे यापूर्वी सन दोन हजार सात ते दोन हजार चौदा या कालखंडातही पंतप्रधान म्हणून कार्यरत होतेच. त्यानंतर सन दोन हजार तेवीस पर्यंतच्या कालखंडात पोलंडमध्ये उजव्या विचारसरणीच्या पी I S या पक्षाची सत्ता अस्तित्वात होती, त्यांचं सरकार अस्तित्वात होतं, त्यांची सत्ता तिथे होती देशभरात. त्या काळामध्ये पोलंड अधिक कर्मठ बनलाय असं अनुभवाला आलं आणि युरोपियन महासंघामध्ये म्हणजे युरोपियन युनियनमध्ये विलीन होण्याचा विचार बाजूला ठेवून पोलंडची प्रखर राष्ट्रवादाकडे जोमानं वाटचाल सुरू झालेली आहे. अनेक युरोपीय देश हे मुस्लिम आणि आफ्रिकेतील देशांमधून आलेल्या शरणार्थींना, रेफ्युजीजना आश्रय देत असतानाच पोलंडने मात्र या शरणार्थींना आश्रय देण्यास ठामपणे नकार दिलाय, अगदी प्रखरपणे नकार दिलाय. युरोपीय महासंघाने म्हणजे युरोपियन युनियनने यासाठी दंड ठोठावल्यानंतरही पोलंडने आज तगायत आपली भूमिका बदललेली नाही हे लक्षात घेण्यासारखं आहे. दोन वर्षांपूर्वी म्हणजे सन दोन हजार तेवीस मधील निवडणुकीत उदारमतवादी विचारसरणीच्या नागरी आघाडा आघाडीला यश मिळाले. त्यावेळी पी I S पक्षाला पूर्ण बहुमत मिळू शकलं नसलं तरी लक्षात घ्यावं लागतं की त्या निवडणुकीतही तो सर्वात मोठा पक्ष बनला आहे. नागरी आघाडीनं आपल्या समविचारी पक्षांसह सरकार बनवण्यात यश मिळवून डोनाल्ड टस्क यांनाच पुन्हा पंतप्रधान केलं असलं तरीही राष्ट्राध्यक्ष पदावर मात्र पी I S पक्षाचे याआधी आंद्रेई डुडा हे असल्यामुळे तेथे राजकीय संघर्ष आधीपासूनच निर्माण झालेला आहे, कारण दोघांच्या विचारसरणीत टोकाचं अंतर आहे, टोकाचा फरक आहे. टस्क सरकारनं मंजूर केलेली, म्हणजे टस्क हे पंतप्रधान आहेत, त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं मंजूर केलेली अनेक विधेयकं, त्याला आपण बिल्स म्हणतो, राष्ट्राध्यक्षांनी अडवून ठरलेली आहेत. आजही पोलंडमध्ये संसदेला जवळपास सर्वच अधिकार असले तरीही काही निर्णयांमध्ये हस्तक्षेप करण्याचा आणि नकाराधिकार म्हणजे व्हेटो पॉवर, नकाराधिकार वापरण्याचा अधिकार हा पोलंडच्या राष्ट्राध्यक्षांना घटनादत्त आहे, म्हणजे घटनेने त्यांना तो अधिकार दिलेला आहे.
आता नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष नॉरोकी यांची धोरणे देखील विद्यमान पंतप्रधान टस्क यांच्या धोरणाच्या अगदी विरुद्ध आहेत आणि त्यामुळे पोलंडमधील राजकीय संघर्ष हा आगामी काळात अधिकच तीव्र होऊन युरोपीय महासंघाशी, युरोपियन युनियनशी असलेल्या संबंधांवरही त्याचा काहीसा प्रतिकूल परिणाम घडून येऊ शकेल असेच संकेत यावेळच्या निकालातून सर्वांना प्राप्त झाले आहेत. आता प्रत्यक्षात नेमकं काय घडतं हाच सर्वांसाठी आणि विशेषतः आंतरराष्ट्रीय समीकरणांच्या अभ्यासकांसाठी अत्यंतिक अत्यंतिक औत्सुक्याचा मुद्दा ठरलाय, यात कोणताही संदेह नाही.